तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर तो सत्य असतो, त्याला घेऊन कोर्टामध्ये येतात, कारण त्याला ठाकूरने खूप मारलेलं असतं, त्याला पण आणि त्याच्या मित्रांना पण. त्यानंतर त्याला घेऊन कोर्टामध्ये हजर करतात आणि खुसपुटे आणि दुसरा एक हवालदार कोर्टामध्ये त्याला घेऊन येतात आणि कॉन्स्टेबल मंजू पण त्या ठिकाणी असते. पण ही जी वकील असते ती मंजूला पाहून बोलते, तुझा जो सत्य आहे ना त्याला सोडणारच नाही. कारण होतं असं की काही वेळापूर्वीच, काही आदल्या दिवशीच जी वकील असते तिच्या गाडीसमोर एक बाई आलेली असते आणि वकील त्या वकिलाच्या गाडीसमोर बाई आल्यामुळे मंजू जी असते ती त्या बाईला ओरडते. पण मंजूला नसतं माहीत की ही सत्याची वकील आहे म्हणून. त्यामुळं त्यांचे तिथं थोडेसे वाद होतात. त्याच वादातून दुसऱ्या दिवशी जेव्हा कोर्टामध्ये ती बाई येते, मंजूला बघून बोलती, सत्या तुझा नवरा आहे नाही का, त्याला मी आता बाहेर कसा येतो ना तेच बघते, असं ती खुन्नस देते आणि बोलते की तो बाहेर येतच नाही, एवढी गोष्ट माझी लिहून ठेव. तर मंजू जी असते की मी बी कॉन्स्टेबल मंजू आहे, त्याला बाहेर जोपर्यंत आणत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असं ती बोलत असते. त्यानंतर जी वकील असते आणि ती बोलते, वकील बोलते, बघच तू आता मी कसं त्याला फाशीला लावते ना तेवढंच बघ, असं बोलते. मंजू बोलते, मी त्याला सोडणारच. आता येणाऱ्या भागात काय होतं हेच आपल्याला बघायचं आहे. तर ठाकूर तातेसाहेबांचा माणूस असतो, त्यामुळं इकडं मंजूला पण अडचणीत आणण्याचा प्रयत्न तातेसाहेबांनी पूर्णपणे आखलेला आहे. कारण तातेसाहेबांची एकच इच्छा असते, कारण सत्य आता नगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक झाला आहे, तो भविष्यात जाऊन आमदारकीला पण उभा राहू शकतो आणि तेच तातेसाहेबांना अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळेच तातेसाहेब सत्याचा काटा त्यांना काढायचा असतो. त्यामुळे सत्याला ते मुकदमाच्या केसमध्ये गुंतवतात. आता येणाऱ्या भागामध्ये जी मंजू असते ती आपल्या नवऱ्याला सुखरूप या केसमधून बाहेर काढते का, मुकादम जो कुठे गेला आहे तो सापडतो का, हे देखील बघणं गरजेचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.